नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. लातूर येथील गांधी चौक येथे दिनांक चोवीस जुलै रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षातर्फे अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र राज्यासाठी कोणतेही भरीव तरतूद केली नाही यासाठी केंद्र सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष संजय शेट्टे, प्रदेश सचिव मदन काळे, जिल्हा कार्याध्यक्ष रशीद शेख, प्रदेश सचिव दत्ता काकडे, तालुका अध्यक्ष लातूर बख्तावर बागवान, तालुका अध्यक्ष औसा श्याम साळुंके, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस युवक भरत सूर्यवंशी, विधानसभा अध्यक्ष औसा यशवंत भोसले, शहराध्यक्ष तनुला शेख, रेणापूर तालुका अध्यक्ष बालाजी कदम, रेणापूर शहराध्यक्ष सय्यद मुस्तफा, प्रदेश उपाध्यक्ष निशांत वाघमारे, उपाध्यक्ष जिल्हा पाशा फरीद एस के देशमुख, अंजली पाटील, जिल्हा सचिव विजया मलशेट्टी, नारायण नागरगोजे, चंद्रशेखर औसा महिला अध्यक्ष सुनीता भोसले, राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष औसा बाळासाहेब जाधव, विधानसभा अध्यक्ष औसा अशोक गरड, उपाध्यक्ष आत्माराम साळुंके, विधानसभा संघटक मनसूर रुईकर, विधानसभा संघटक राजू पटेल, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राच्या जनतेवर अन्याय करणाऱ्या केंद्र सरकारचा, महाराष्ट्राला बजेट न देणाऱ्या केंद्र सरकारचा.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.